शिवसेना जिंदाबाद. राज उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. संगनमत करून बस स्टॉप विकणाऱ्या अधिकाऱ्यांचा बस स्टॉप गडप करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, सत्ताधाऱ्यांचा.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
या भ्रष्टाचारी महापालिकेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेच्या वतीनं आम्ही तिथं जे बीवाय टेलरच्या समोर बसस्टॉप होतं, बसस्टॉप अधिकाऱ्याच्या संगनमताने भ्रष्टाचाराच्या माध्यमातून काढून टाकण्यात आलेला आहे की जेणेकरून हा बसस्टॉप काढल्यानंतर व्यापाऱ्याला फायदा व्हावा. परंतु या या भ्रष्टाचारी महापालिकेने नुसतं बसस्टॉपच विकले नाही, नवी पेठमधले मोठमोठे अनेक ठिकाणी बाजारपेठ असले मुतारे विकलेले आहेत, शाळा विकलेल्या आहेत, महापालिकेच्या शाळा सुद्धा विकलेल्या आहेत. त्यामुळे या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या Solapur शहराचं कायापालट तर करायचं नाहीत, परंतु या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा येतात, येऊन फेरफटका मारून जातात, परंतु कुठलंही Solapur शहराचा विकास करण्यासाठी त्यांनी कुठलंही काम करत नाहीत. सोलापुरामध्ये एकही बस नाही. विमानतळ चालू करतात, पण सर्वसामान्यांना फिरण्यासाठी, बाजारपेठेत येण्यासाठी बस स्टॉप बसेसची सोय नाही. त्यामुळं या सत्ताधारी जे मुख्यमंत्री आहेत, या महापालिकेची पाच वर्ष सत्ता बघवला, त्यांना नैतिक अधिकार नाही. येणाऱ्या महापालिकेचा इथली जनता त्यांना धूळ चारणारच आहे. परंतु बस स्टॉप नाही उभा केला तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं इशारा देतो की आम्ही नाहीतर आमच्या पक्षाच्या वतीनं बस स्टॉप आम्ही उभारू. आगामी महापालिकेमध्ये महाविकास आघाडी असू द्या, मनसे असू द्या, आम्ही एकत्र तर येणार आहेत, परंतु आता मनाने आम्ही एकत्र आलेलो आहोत. उद्धव साहेब राजसाहेबांच्या आशीर्वादाने संपूर्ण Maharashtra त शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र येऊन लढा उभा करतात भ्रष्टाचाराच्या विरोधात, आणि याचा संपूर्ण अधिकार उद्धव साहेबांना, राजसाहेबांना युती करायचा अधिकार त्यांना आहे आणि जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू.
आज मनसे व शिवसेनेच्या वतीने इथं बस स्टॉपला श्रद्धांजली वाहिलेली आहे. सोलापुरात फार मोजक्याच बसेसच राहिलेल्या आहेत. आत्ताच पत्रकार बंधूंनी विचारलेल्या प्रश्नानुसार की आपल्या इथं बसच कमी आहेत, तर मला असं वाटतं की ते सुद्धा बस सेवा संपवायची काय ना, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे आहे ते राहिलेले बस वाढवण्यापेक्षा आहे ते बस स्टॉपसुद्धा संपवणे आणि विकून खाणे, थोडक्यात असंच वातावरण आहे. भारतभर Maharashtra भर असे एक म्हणणं होतं, ना खाऊंगा ना खाणे दूंगा, पण आता सध्या बघितलं तर असं वाटतंय की बाबा त्यांचं अनुदान नको, त्यांच्या योजना नको, भीक नको पण कुत्रा आवर, अशी अवस्था या पूर्ण Maharashtra त सोलापुरात झालेली आहे. प्रशासन काय गोंधळ घालतंय हे साळसूद नाही आहे कशाचं. पण मनसे व शिवसेनेच्या वतीने आम्ही महिनाभराच्या आत यांचं जर पूर्तता नाही झाली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार एवढी ग्वाही देतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.